जय श्री स्वामी समर्थ. आई बापाची सेवा करा. जेव्हा आपण लहान होतो, जेव्हा आपण बाळ होतो, तेव्हा त्यांनी आपल्याला समजावून घेऊन आपली सेवा केलेली असते. आता आपण मोठे झालो आहोत आणि त्यांची बुद्धी लहान झालेली आहे. त्यांचं हे दुसरं बालपण आहे. मग त्यांच्या या दुसऱ्या बालपणात त्यांना सांभाळून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हातारपण हेच माणसाचं दुसरं बालपण असतं आणि त्यांना त्या वयात समजून घेणं हे आपल्या प्रत्येक मुलाचं कर्तव्य असतं. कारण त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं करण्यासाठी सगळे चटके सोसलेले असतात. जेव्हा आपण लहान असतो, लहान होतो, 8-9 महिन्याचं होतो, तेव्हा बघा आपण आपल्या आईवडिलांसाठी कसं केलेलं असतं. आईवडिलांच्या लहान मुलं फटाफट फटके देतात आईवडिलांना. ते आई वडील आहेत की आजी आजोबा आहेत की मामा मामी आहेत, काही बघत नाहीत. 9 महिन्यापासून 1-1.5 वर्षात, 2 वर्षाचं होईपर्यंत मुलं फटाफट आई वडिलांना मारत असतात, आजी आजोबांना मारत असतात. तेव्हा काय आई वडील मारतात? समजूनच घेतात ना मुलांना, बाबा आपलं बाळ लहान आहे, कशाला त्याला मारायचं, कशाला हे करायचं, आपण त्याला समजून घेतलं पाहिजे, हे ते बोलतातच ना, ते त्यांचं कर्तव्य निभावतातच ना. मग आता त्यांचं वय झालंय, त्यांची जरा बुद्धी कमी चालते, त्यांचं बुद्धी लहान मुलासारखी चालते, मग त्यांना समजून घ्यायचं आपलं कर्तव्य आहे ना. कधी काय चुकले तर त्यांना समजून घेतलं पाहिजे. नाहीतर काही मुलं असतात लाखोनं कमवतात, आपल्या बायका पोरांना लाखोनं कमवून आपल्या बायका पोरावर हवा तेवढा पैसा खर्च करतात. आपली बायको बोटान दाखवल ती साडी घेणार, बोटान दाखवल तो ड्रेस घेणार, हवं तिथं फिरायला नेणार, हॉटेलमध्ये जेवायला जाणार, मुलं मागतील ते वस्तू देणार. पण आई वडिलांसाठी 1000-2000 खर्च करायला त्यांच्या जीवावर येतात. 1000-2000 देणार आणि बोलणार, तुम्हाला दिले नाहीत का पैसे, अजून किती देऊ दे पैसे, किती पैसे खर्च करताय, असं आई वडिलांना बोलून दाखवणार. अशी काही काही मुलं असतात. आणि काही काही मुलं श्रावण बाळासारखे असतात. श्रावण बाळासारखं त्या श्रावण बाळाला भरपूर कष्ट करावं लागलं. पण आत्ताच्या काळात एवढं कष्ट करावं लागत नाही. तुम्ही मुंबई पुण्याला राहून आणि आई वडील गावाला असतील तर तिथून तुम्ही आई वडिलांची सेवा करू शकताय. आई वडिलांना काय हवं नको ते तुम्ही ऑनलाईन मागून आई वडिलांपर्यंत पोच करू शकताय. आत्ता सध्या एवढं सोपं झालेलं आहे आई वडिलांची सेवा करणं. आणि त्याच्यातून ते आई वडील खुश राहतातच की बाबा तो तिथं राहून, तो बाबा तो तिकडे एवढ्या लांब राहून सुद्धा मला हवं नको त्या वस्तू त्यानं मला पोच करते केलेल्या आहेत. काय मुलं असतात, काय काय मुलं आई वडिलाला अजिबात समजून घेत नाही. त्यांचं वय झालंय, भले ते काय बोलले काय चुकले तर त्यांना माफ केलं पाहिजे असं काही मुलांना वाटत नाही. त्यांच्या चुकीवर रेटून धरणार, तुम्ही असं का बोलला, असं काय बोलायची गरज होती. काय काय बायका सासू सासरे जरा काय बोलले तर नवरा कामावरून आला की त्याला ताणून धरणार, एवढं ताणून सांगणार की बस.
मग नवरा लगेच आईबापाला विचारायला जाणार, का माझ्या बायकोला असं बोलला, असं बोलायची तुम्हाला काय गरज होती? पण बायकोला समजवणार नाही, त्यांचं वय झालंय, बोलू दे एखादा शब्द बोललं तर काय एवढं ताणून धरायचंय, असं समजून घेत नाहीत. काय काय मुलं अशी ही असतात आणि काय काय मुलं श्रावण बाळासारखे असतात, खरंच श्रावण बाळासारखे असतात. त्या काळातला श्रावण बाळ आणि आत्ताच्या काळातला श्रावण बाळ, त्या काळातल्या श्रावण बाळाला खूप कष्ट करावे लागले होते, पण आता एवढं कष्ट करायची गरज नाही. आता सगळ्या सुखसोयी आहेत, त्यामुळे एवढं कष्ट करायची गरज नाही. तुमच्याकडे पैसा असेल ना, आईबापासाठी तुम्ही हवं ते करू शकतात. हवं ते घरात बसून तुम्ही ऑनलाईन पाहिजे त्या गोष्टी तुम्ही आईबापासाठी मागवू शकता. तुम्ही मग बाबा माझा गुडघा दुखतोय, माझं कंबर दुखतंय, पाय दुखतंय, लगेच आईबापाला दवाखान्यात नेणार, त्यांच्यासाठी गुडघ्याची पट्टी, कमराची पट्टी, औषध, मलम सगळं घेऊन देणार, चष्मा, डोळ्याला चष्मा, डोळा चेक करणं, हे सगळं काय काय मुलं करतात. बायकोनं काय सांगितलं, बाबा मला तुझी आई अशी बोलली, बाप असा बोलला, तर बायकोला समजवणार, बोलू दे बोललं तर त्यांचं वय झालंय, त्यांचं एवढं मनावर घेऊ नकोस, त्यांना समजून घ्यायचं आपलं काम आहे. पण बायकोला समजवतात काही काही मुलं. आई वडिलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात, आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडायचा प्रयत्न करतात काही काही मुलं असतात. आत्ताच्या काळातले श्रावण बाळ आहेच काही काही ठिकाणी, आणि असं असलंच पाहिजे, कारण आईबापाच्या कष्टाची त्यांना जाणीव असते. आईबापाने काय काय आपल्यासाठी केलं त्याची जाणीव असते. आईबापाने आपली सगळी स्वप्न बाजूला ठेवलेली असतात त्याची जाणीव असते. लहानपणी आपण आईबापाला थापडवलेलं असतं हे सुद्धा त्यांची जाणीव असते.